ग्रामीण पोलीस दलासाठी बुधवारी अकरा फेब्रुवारीपासून भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. वेगवेगळ्या संवर्गातील दोनशे चौदा जागा या माध्यमातून भरल्या जाणार असून तब्बल एकवीस हजार दोनशे सहा उमेदवारांनी त्यासाठी अर्ज दाखल केले आहेत. एकूण अर्ज आणि जागांची संख्या लक्षात घेतल्यास एका शिपायासाठी नव्याण्णव उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज सादर केले आहेत. ही भरती प्रक्रिया आगामी सव्वीस फेब्रुवारीपर्यंत चालणार असून दररोज पहाटे पाच वाजतापासून उमेदवारांच्या शारीरिक क्षमता चाचण्या घेतल्या जातील. प्रतिदिन सुमारे आठशे उमेदवारांची चाचणी घेण्याचे नियोजन पोलीस विभागाने केले आहे. पोलीस आयुक्त कार्यालयामागील जोग स्टेडियम स्थित पोलीस कवायत मैदानात ही चाचणी होत आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस शिपाई पदभरती दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत अमरावती ग्रामीण पोलीस दलासाठी दोनशे चौदा रिक्त पदे भरावयाची आहेत. त्यासाठीची ही भरती प्रक्रिया असून एकवीस हजार दोनशे सहा उमेदवारांचे ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले आहे. अर्जदारांमध्ये सोळा हजार दोनशे शहाऐंशी पुरुष आणि चार हजार नऊशे वीस महिलांचा समावेश आहे. शेवटच्या टप्प्यात दोन हजार उमेदवारांना शारीरिक चाचणीसाठी बोलविण्यात येणार आहे. अकरा ते तेवीस फेब्रुवारी दरम्यान पुरुष उमेदवारांची तर चोवीस ते सव्वीस फेब्रुवारी दरम्यान महिला उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी केली जाईल.
वरना शुभम ये भी देखो शॉटपुट के सफिशिएंट है या शॉटपुट ठीक है।
दोन नंबरवाला समोर जाय, ज्याचा आहे त्यानं टाकायचं, तिथे उभा टाका.
हाँ वही ग्राउंड हो गया तो that is कुल मिला के दो सौ दो सौ चौदह ऐसे वैकेंसीज हैं जिसमें कुल जिसके लिए कुल मिला के बाईस हज़ार अर्ज जो है।
ठीक है सर, क्या बताइए, आज से पुलिस भर्ती की शुरुआत की है और अमरावती ग्रामीण पुलिस में कितनी संख्या की भर्ती है और क्या व्यवस्था की है?
अमरावती ग्रामीण पुलिस घटक में आज
पिक्चर बनवता.
दो हज़ार प्रतिदिन जो है कैंडिडेट को बुलाने वाले।
त्याच्यात जास्त पैसे भरतीपेक्षा. हा काय?
ड्रायव्हर आणि एस आर मध्ये कमी ऑप्शन ठेवले की बा तुम्ही पाच ठिकाणी टाका, ते ऑप्शन.
सोळाशे मीटरसाठी जे अंमलदार ट्रॅकवर उभे केलेले आहे.
सारे जो खड़े रह के देख रहे हैं, वो आने वाले दिनों के उम्मीदवार हैं. वो खड़े रह के देख रहे हैं कि भाई कैसा चल रहा है, क्या है, क्या सेट है. फाइनली वो जो गड़बड़ हुआ था उसका क्या क्लियर हो गया सर?
लाव एक जवळ
हे घे दादा.
ए बाबा, एक घेऊन जाना नंबर.
बॅगला लावशील, एक तुझ्याजवळ ठेव. नाव सांग.
चला, आपापले डॉक्युमेंट आणि पासपोर्ट सोबत घेऊन जायचे.
पोरं काय करतात अगोदर छाती फुगव. एकोणऐंशी. जा आता फुगव. फुगवून राहा ना. शहाऐंशी पॉईंट पाच. नाही, हा शहाऐंशी पॉईंट पाच.
या ठिकाणी भरती सुरू करण्यात आली आहे. ती व्यवस्था काय करण्यात आली आहे?
अमरावती ग्रामीण पोलीस अ, घटकामध्ये आजपासून अ, भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण आमच्याकडे दोनशे चोवीस जागा अ, ची वेकन्सी आहे. अ, त्यापैकी जे अर्ज आलेली आहे अ, ते एकूण बावीस हजार अर्ज आलेली आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही भरती सुरू केलेली आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून आम्ही फक्त आठशे उमेदवाराला अ, बोलवली आहे बोलवले आ- आहे आणि नंतर अ, एक दोन दिवस नंतर आम्ही मॅक्झिमम दोन हजार प प्रतिदिवस असा बोलवणार आहे आणि उमेदवाराला त्यांची डेटप्रमाणे अ, महा आय टीकडून त्यांना Information भेटणार. अ, ते झालं की इकडे आम्ही ग्राउंडवर सगळी व्यवस्था जी आहे ते केलेली आहे. अ, उमेदवाराची जे अ, शासनिक अ, अ, चाचणी आहे त्याप्रमाणे अ, सगळी व्यवस्था झालेली आहे आणि ऑल्सो आम्ही बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा व्याप अ, वापर अ, आम्ही ह्या वर्षी करणार आहे, सो that जे काही उमेदवार येतो अ, पहिल्यांदा त्यांच्या फेस ची फोटो घेतो आणि सोबत अ, त्यांची थंब प्रिंट पर घेणार, सो that नंतर कॅन्डिडेट ते चेंज होऊन आणखी दुसरी इंडिव्हिज्युअल त्यांच्या जागी अ, ते होणार नाही, म्हणजे इम्पर्सनेशन सारखं काही होणार नाही, तसा आम्ही अ, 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 दक्षता घेतो. सोबत अ, उमेदवारासाठी जे काही इथे व्यवस्था आम्ही करू शकतो तसं आम्ही केलेली आहे. <clears throat> त्यांची सोयी सुविधानुसार अ, जे काही आम्ही प्रो प्रोव्हाइड करू शकतो अ, तसं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर अ, आमची असं म्हणणं आहे की काही उमेदवारांना काही इश्यू होणार नाही. <clears throat> ते सोडली अ, की इतर अ, आमचे जवळपास तीनशे अधिकारी आणि अंमलदार अ, इथे बंदोबस्त अ, अ, वर आहे, अ, तर त्यांची पण सगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे. अँड I am sure की आमची टीम जे आहे हे पूर्णपणे आम्ही अ, ती भरतीची जे प्रक्रि प्रक्रिया जे आजपासून सुरू केलेली आहे आणि सव्वीस फेब्रुवारी पर्यंत जे ग्राउंडची प्रक्रिया आहे त्यापर्यंत ते चालणार आहे. ते पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि फेअर पद्धतीने आम्ही करणार अ, अशी आमची कॉन्फिडन्स आहे. Thank you.
Sir, नेमकं.